चला, झाली बाबा एकदाची सगळी कामं. माझा चेहरा असा काय दिसतोय, थोडा वेगळाच वाटतोय ना चेहरा. काहीतरी करायला हवं. आपण गृहिणी काय करतो, आपल्या चेहऱ्याकडे लक्षच देत नाही कामाच्या नादात. जेवण हे ते, ऑफिस, मुलांची शाळा ह्याच्याकडेच लक्ष देतो, स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. तर आज मी स्वतःसाठी थोडासा वेळ काढणार आहे. थोडा का होईना थोडासा वेळ काढून आज जाणार आहे मी एका ठिकाणी. काय मग मंडळी, तुम्ही पण येताय ना माझ्यासोबत? चला तर मग. मैत्रिणींनो, मी आता निघाली आहे फायनली. वेळ काढून थोडासा माझ्यासाठी मी निघाली आहे जायला. तुम्ही आतापर्यंत तर ओळखलंच असेल मी कुठे जाते. चला तर मग दाखवते तुम्हाला पुढे. फ्रेंड्स, हे जवळच आहे आमच्या घरापासून आणि स्वरा बघा मागे मागे राहते. चला दाखवते तुम्हाला. आता हे पोस्टर बघून तुम्हाला तर कळलंच असेल आम्ही कुठे आलोय ते. चला आज जाऊया. तर आम्ही आलो आहे पार्लरमध्ये. हे डोंबिवली वेस्टला आहे पार्लर ह्यांचं आणि खूप छान आहेत या ताई. त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. खूप गाईडलाईन्स आपल्याला छान देतात, जे आपल्याला सूट होतं तेच ते वापरतात प्रोडक्ट. आणि इथे आपले श्री स्वामी समर्थ महाराज बसलेलेच आहेत, हे बघा. सो हाय फ्रेंड्स, बघा ह्या आहेत त्या मॅडम. इथे डोंबिवली वेस्टलाच आहे त्यांचं पार्लर.
हॅलो.
तुमचं पार्लरचं नाव सांगा ना.
ब्लॉसम.
हां, आणि ॲड्रेस मॅडम?
हे आपल्याला दोंडाकी जवळच पडतं, हा प्रभाग क्षेत्राच्या समोरच आहे. पाच नंबर शॉप आहे आणि बाजूलाच आपल्या गणपतीचं मूर्तीचं दुकान आहे आणि एक डेअरी.
हां, हा त्यांचा ॲड्रेस आहे. तर जर कोण डोंबिवली वेस्टला राहत असेल तर त्यांनी इथे नक्की व्हिजिट द्या. मी पर्सनली इथे आली होती तर मला खूप आवडलं, म्हणून मी आज यांचा व्हिडिओ करायचं ठरवलं. आणि ह्या स्वभावाला पण खूप छान आहे, खूप छान कस्टमरला हँडल करतात, त्यामुळे नक्की इथे व्हिजिट द्या. मी तुम्हाला ट्रायल देईनच आता या व्हिडिओमधून. सो स्टे ट्यून.
मम्मी ते आयब्रोज करत आहे आता.
बघा फ्रेंड्स, आता थोडासाही आपण जर केलं काही तर चेहऱ्यात किती फरक पडतो. मग अशी माझा चेहरा कसा वाटत होता, आता एका साईडची यांनी आयब्रो केली आहे आणि एका साईडची केली नाही आहे, तरी एवढ्याशा ह्याच्यात किती फरक पडतो ते बघा. आणि आता पूर्ण केल्यावरचं पण लुक तुम्हाला दाखवते. आयब्रो करायला गेलो तर आपल्याला आयब्रो करता सोडून देतात, पण ह्या एवढं छान ट्रीट करतात ना, या दोन स्टेपनी पण एवढं रिलॅक्स फील होतं. सो म्हणून मला इथे खूप कम्फर्टेबल वाटतं आणि छान वाटतं. ते जवळपास जर कोण राहत असेल तर त्यांनी ह्या पार्लरला नक्की व्हिजिट द्या. खूप छान आहे आणि खूप छान म्हणजे सगळ्याच सर्व्हिस त्यांच्या खूप छान आहेत.